नमस्कार मित्रांनो, सम्राट मराठी माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. अन्यथा राशनचे धान्य बंद होणार आहे. 31 ऑक्टोबरपूर्वी करा काम. काय करायचं आहे ते या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ कोणी क्लिप करू नका, मध्येच कोणी थांबवू नका, पूर्ण व्हिडिओ बघा. चॅनलला नवीन कोण असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन माहितीसाठी पूर्ण पहा व्हिडिओ. राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत मिळणाऱ्या रेशनचा लाभ घेण्यासाठी सर्व रेशन कार्ड धारकांसाठी KYCची प्रक्रिया बंधनकारक करण्यात आली आहे. जर 31 ऑक्टोबरपर्यंत KYC पूर्ण केली नाही तर 1 नोव्हेंबरपासून रेशन मिळणे बंद होणार. 23 सप्टेंबरच्या आकडेवारीनुसार राज्यातील तब्बल 4 कोटी नागरिकांनी अजूनही KYC प्रक्रिया पूर्ण केली नाही. या प्रक्रियेत होत असलेल्या विलंबामुळे सरकारने अंतिम मुदत 31 ऑक्टोबरपर्यंत वाढवली आहे. KYC सरकारचे मार्गदर्शक आहे. KYCसाठी रेशन कार्डधारकांना त्यांच्या नजीकच्या अन्न पुरवठा कार्यालयात जावे लागेल. प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी आधार कार्ड, ओळखपत्र आणि इतर आवश्यक कागदपत्रांची आवश्यकता आहे. काही ठिकाणी ऑनलाईन प्रक्रियेची सुविधा उपलब्ध आहे. ही प्रक्रिया पूर्ण केल्यावर नागरिकांना त्यांच्या रेशन नियमित पुरवठा सुरू राहील. 31 ऑक्टोबरनंतर KYC न करणाऱ्यांची शिधापत्रिका रद्द केली जाईल. शिवाय त्यांचे नाव रेशन योजनेतून वगळले जाईल. नागरिकांनी ही अंतिम मुदत लक्षात ठेवून लवकरात लवकर KYC पूर्ण करण्यासाठी पुढाकार घ्यावा. यामुळे त्यांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ पुढेही मिळू शकेल. सरकारने शिधापत्रिका धारकांसाठी KYCची अंतिम मुदत 31 ऑक्टोबर निश्चित केली आहे. यानंतर कोणतीही मुदतवाढ मिळणार नाही, असे प्रशासनाने स्पष्ट केले आहे. रेशन कार्डधारकांनी या प्रक्रियेला गांभीर्याने घ्यावे आणि मुदतीत KYC पूर्ण करून रेशन योजनेचा लाभ मिळवावा. चॅनलला नवीन कोण असाल तर अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑल करा, मी समधी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.